वडणगाव. आज आपल्याकडे इथे मराठीतून मुलाखत स्पर्धा होणार आहे आणि या स्पर्धेसाठी प्रचंड संख्येने अ, स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी जेव्हा मी त्यांची नावं अनाऊन्स करेन तेव्हा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे आणि त्यांचा उत्साह अजून वाढवायचा आहे. आता ही स्पर्धा घेण्याचा मूळ उद्देश असा आहे की तुमचा तुम्हाला स्टेजवर येऊन बोलण्याची सवय होईल, सभाधीपणा तुमच्यामध्ये येईल आणि या सगळ्याची प्रॅक्टिस होईल तुमची. सेकंडली, पुढे मागे कधी मोठे झाल्यावर तुम्हाला इंटरव्ह्यू, नोकरीसाठी वगैरे इंटरव्ह्यू द्यायला लागतील तर त्याचीही इथे प्रॅक्टिस होईल. आणि स्पेशली एट स्टँडर्ड आणि नाईन स्टँडर्ड स्टँडर्डला यासाठी इथे बसवलं आहे श्रोते म्हणून की पुढच्या वर्षी आज तुम्ही ह्या इंटरव्ह्यूची कॉम्पिटिशन बघितल्यानंतर पुढच्या वर्षी तुम्हालाही या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, तर ही स्पर्धा कशी होते, कशी तयारी करायची हे तुम्हाला कळलं पाहिजे. म्हणून फक्त एट आणि नाईन स्टँडर्डच्या मुलांना आम्ही इथे बसवलेलं आहोत. आता या स्पर्धेचे नियम असे आहेत की नाव घेतल्यानंतर पार्टिसिपंटनी इथे यायचं. प्रत्येक स्पर्धकांना म्हणजे जोडीला सात मिनिटांचा टायमिंग दिला जाईल. सात मिनिटं झाल्यानंतर बेल वाजवली जाईल. ठीक आहे. तर आता लवकरच आपण ही स्पर्धा सुरू करूया. त्याआधी तुम्हाला आपल्या जजेसची ओळख करून देते. आपली पहिली जज आहे Anjali teacher, librarian Anjali Sawant teacher, आणि दुसरी जज आहे गौरी भोजने टीचर. तर या दोन्ही जजेसनी आपला अमूल्य वेळ, आपले महत्त्वाचे पिरियड्स या स्पर्धेच्या जजिंगसाठी दिलेले आहेत. त्याबद्दल मी त्या दोघींचे आधी आभार मानते. आणि आता आपण व्हेरी गुड, टाळ्या कधी वाजवायच्या आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. गुड. अशाच प्रत्येक स्पर्धकांची नावं अनाऊन्स केल्यानंतर टाळ्या वाजवा. ओके, चला तर आता आपण या स्पर्धेला सुरुवात करूया. आपली पहिली जोडी आहे तुबा शेख अँड आर्यन साई.
ओके, पहिली जोडी आहे इकरा शेख आणि आशिष यादव, टेन्थ ए आणि ninth A, blue house. Cricketer आहे ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये थर्टी थाउजंड तीस हजारपेक्षा जास्त रन्स बनवलेले आहेत आणि या क्रिकेटियरनी आपल्या करिअरची सुरुवात मुंबई क्रिकेट असोसिएशनसाठी खेळून केलेली आहे.
क्रिकेटर बोलते टीचर.
तर अंदाजे तुम्ही गेस करा.
ओके. नमस्कार सर्वांनी, श्रीराम चर्चेत तुमचं स्वागत आहे. मी इकरा शेख आणि आज या मंचावर मी तुमच्या आवडत्या खेळाडूंपैकी रोहित शर्माशी गप्पा मारणार आहोत. तर तयार व्हा, चला एकत्र याचा आनंद घेऊया. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात रोहित शर्माचे स्वागत करूया.
सर्वांना माझा नमस्कार.
तुमचा खूप खूप स्वागत आहे. बसा. तुमच्या चाहत्यांना काही प्रश्न आहेत आणि त्यांच्या मागणीनुसार मी तुम्हाला त्यांचा विचारू इच्छितो. तर चला पहिल्या प्रश्नासह जाऊया. रोहित, तुम्ही लहान वयातच क्रिकेट करिअर सुरू केला. तुम्हाला क्रिकेट खेळायला काय प्रेरणा मिळाली आणि तुम्ही सुरुवाती आदर्श कोण होते?
मला लहानपासून क्रिकेटची खूप आवड होती आणि मला माझे कुटुंब आणि मित्रांनी प्रेरित केला क्रिकेट खेळायसाठी. आणि मला माझा पहिला आदर्श होते सचिन तेंडुलकर सर आणि राहुल द्रविड सर.
तुम्हाला तुमचा भारतासाठी पहिला सामना आठवतो का?
हो, मला माझा भारतासाठी पहिला सामना स्पष्टपणे आठवतो. तो माझ्यासाठी एक मोठा क्षण होता आणि मैदानावर उतरायच्या खाली मला खूप भावना होती, दबाव आणि प्रदर्शनाचा ख कधी दबाव होता.
कॅप्टन्सीचा दबाव तुम्ही कसा हाताळता?
हो, निश्चित कॅप्टन्सीचा दबाव सगळ्या सगळ्यांना होता आणि मी नेहमी शांत राहून टीमला काय आवश्यक आहे त्यांच्या गरजा.
शुभा शेख आणि Aryan Sahil of tenth A green house.
म्युझिक वरून तुम्ही ओळखलंच असेल की कोणता कॅरेक्टर ते रोल करणार आहेत.
बघा बघा, चल चल स्टार्ट कर.
ओळखा ओळखा.
नमस्कार मित्रांनो, आ तुमचं स्वागत आहे आज कपिल शर्मा शो. मी कपिल शर्मा. आज भारती सिंग एक प्रसिद्ध कॉमेडियन आणि टेलिव्हिजन होस्ट, तिचा हस्यपूर्ण शैलीने आज लाखो लोकांचा दिल जिंकला आहे. भारती सिंग, माझा पहिला प्रश्न हा आहे की एवढे बारीक कसे झाला?
काय करणार, या इंडस्ट्री आल्यावर मला वाटते मी बारीक झाले तर दीपिका पादुकोण, आलियाला मी कॉम्पीट करू शकेन ना, हो का?
<laughs> वा कसं.
हो हो, खरंच तुमच्यात तेवढा टॅलेंट आहे. तुमचं लग्न झाल्यावर तुम्हाला आता एक मुलगा आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
मस्त, मी खूप एन्जॉय करते. हर्ष गोला सोबत मी खूप एन्जॉय करते. गोला मोठा करताना मी त्याला आजपर्यंत घरचे पदार्थ दिले, मी त्याला आजपर्यंत चॉकलेट दिले नाही. ह्यानी मी त्याला काजू, किशमिश हे सगळे देतात.
अरे केली ना झूम.
मुलांना चॉकलेट खायचं नाही.
बरोबर. तुमचं फेवरेट फूड काय आहे?
अरे बस.
मी ना खूपच देसी आहे.
अच्छा अच्छा.
मी घरात पदार्थ खूप आवडतो, स्पेशली पंजाबी फूड. आहा, तुम्ही कधी माझ्या घरी आले ना तर मी तुम्हाला सरसों दा साग, पराठे हे सगळे बनवून देतात.
वा, मस्त, छान. आलेच पाहिजे तुमच्या घरी एकदा. तुम्ही डान्स शो ब्रॉडकास्ट केला, ऍक्टिंग तुम्हाला काय सर्वात सोपं वाटलं?
मला ना काय इझी वाटले नाही, पण मला एकच इझी इझी वाटले तर बेंचवर बसून आणि प्रश्न विचारला, भारती तुम्ही हे केलं हे नाही केलं, ते मला खूप इझी वाटले. आणि सबसे इझी मला हा वाटले तर तुमच्या शोमध्ये ते अर्चना आहे ना, हा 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 हा, ते जे करताना ते मला खूप इझी वाटले.
वा, तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं. तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सांगणार?
कपिल, तुमच्या शो मध्ये आले मला नेहमी आवडतो. आणि आता माझा नवीन शो येतात लाफ्टर शेफचा सीझन टू. मुलांनो बघायचा बघायचा आहे तुमचा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. आपल्या समोरचं आपल्याला.
म्युझिक वरून तुम्हाला कळलंच असेल हे कोण आहेत. आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष, येस, मुकेश अंबानी.
Thanks Amji. Sir, आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात कशी झाली?
इशिका कट्टीमणी आणि Dipesh Pawar, ninth B, red house, yellow house.
तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, कोरोना काळात आपल्या कोरोना काळात कोरोना काळ आपल्या सर्वांना चांगलाच परिचयाचा आहे. तर या महामारीतून वाचवण्यासाठी आमच्यासोबत आलेले आहेत corona warrior. Good morning sir.
Good morning.
Sir, doctor, तुम्ही कोरोना वॉरियर कसे बनलात?
मी एक डॉक्टर आहे आणि हे माझं कर्तव्य समजून मी केलं आणि मानवी जीवन वाचवण्यासाठी मी पुढे आलो.
तुम्हाला कोणत्या आव्हानाचा सामना करावा लागला डॉक्टर?
कोरोना काळात एक आमच्या सगळ्यांना एक मोठा धक्का दिला होता. आमच्या कामाच्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणे ताण आला होता. रुग्णांच्या मोठ्या संख्येने, सगळ्यांच्या भीतीने, संसाधनांच्या संसाधनांच्या आपल्या आपल्या कमतरतेने हे मी रुग्णांचा खूप सामना केला आणि आणि सर्वांच्या मदतीने मी सर्वांच्या मदतीने हे आव्हान स्वीकारलं.
अच्छा डॉक्टर, तुम्ही स्वतःला मानसिकदृष्ट्या कसे तयार केले?
मानसिक दृष्टी मी स्वतःला कळून दिलं की माझं कार्य फार.
नमस्कार. स्मृती मंधाना ही क्रिकेटाची विशेष राष्ट्रीय आघाडीची फलंदाज आहे. तिचा जन्म अठरा जुलै नाईन्टीन नाईन्टी सिक्सला महाराष्ट्र सांगलीमध्ये होईल. ती खूप उत्कृष्ट महिला क्रिकेटर आहे. चला या आपण तिचे मुलाखत घेऊया.
फुल देखो, फुल है वो, चू चू करेगा. आवाज मिले तो आवाज है सारे करो.
मी तुम्हाला चंद प्रश्न करू काय?
हो हो, सांगा.
तुम्ही क्रिकेट कधी सुरुवात केली?
मी नऊ वर्षाची असताना क्रिकेट खेळायला सुरुवात केली आहे. माझ्या वडिलांनी मला खूप प्रोत्साहन दिले आहे आणि खेळाविषयी प्रेम निर्माण केले आहे.
हम्म, तुमचे आयडल कोण आहे?
हम्म, माझे आयडियल सचिन तेंडुलकर आणि मिताली राज ही माझे आयडियल आहे. यांच्याकडून मला कठोर मेहनताची शिकवण मिळाली.
तुमची डाएट काय आहे?
हम्म, माझी डाएट रोज वर्कआउट, एक्सरसाइज, योगा आणि संतुलित आहार ही माझी सरळ डाएट आहे.
महिला क्रिकेटरसाठी तुम्ही काय वाटते?
छान प्रश्न. महिला क्रिकेट ही चांगली प्रगती करत आहे. महिला क्रिकेट खेळायला जास्त संधी आणि पाश्चर्य मिळाले आहे. त्यावेळी त्यांच्या कामगिरी उज्ज्वल आहे.
युवकांनी तुम्ही काय सल्ला देता?
चांगली क्वेश्चन. युवकांनी मला हे सांगत आहे की तुमच्या मेहनत.
यानंतरची पुढची जोडी आहे हंसिका माने नाईन्थ बी आणि हाजरा खान. ठीक आहे, तुम्हा सगळ्यांना खाद्यपदार्थांची खूप आवड असेल ना? हां, मग हे घरी सुद्धा तुमची आई काही ना काही नवीन नवीन पदार्थ बनवत असेल आणि ते बनवण्यासाठी यूट्यूब चॅनलवरती सर्च करत असेल. मग यूट्यूबवरती अनेक अशा रेसिपीज आहेत, त्यातलीच एक फेमस कॅरेक्टर आहे जी यूट्यूबवरती जिच्या अनेक रेसिपीच्या चे व्हिडिओज आहेत, तिचा आपण आता इंटरव्ह्यू बघणार आहोत. चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी ही मुलाखत बघा.
प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्याला भेटीसाठी येत आहे यूट्यूबवरची सुप्रसिद्ध मधुराज रेसिपीजची ओनर मधुरा. सप्रेम नमस्कार मधुराजी. सप्रेम नमस्कार.
माईक असा
सप्रेम नमस्कार. आज आपण मला इकडे बोलवले त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुमच्यासाठी मी माझ्या हाताची सुप्रसिद्ध प्रथा प्रस्तुत करते.
Thank you.
ओके, सो तुम्ही आज आमच्या चॅनलवर आले आहे तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे.
चालेल.
तुम्ही स्वयंपाक कधी सुरू केला? यांची प्रेरणा तुम्हाला कोणी दिली?
मी स्वयंपाक लहानपणी शिकायला सुरू केले. माझ
काय संदेश द्याल?
संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, लोकांशी प्रामाणिक राहा. यूट्यूबवर यश मिळण्यासाठी वेळ लागतो, पण एकदा तुम्ही लोकांच्या मनात स्थान घडवलं तर ते कायम राहतं.
बरोबर. धन्यवाद मधुराजी. प्रेक्षकांना धन्यवाद. यांची चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि Amaisa Khan, nine B blue house, ख्वाबों की शहजादी बिजली. आणि आता म्युझिक वरून ओळखा कोणता कॅरेक्टर आहे.
सप्रेम नमस्कार. आज आपल्या भेटीसाठी येत आहे फिल्म इंडस्ट्री मधील उपकरण मला
ओळखलं असेलच तुम्ही सगळ्यांनी, ही हवा हवाई कोण आहे? येस, श्रीदेवी.
पहिला प्रश्न, आपला अभिनय क्षेत्र या यांचा निर्णय कसा घेतला?
असा जवळ पकड.
हॅलो, आपला अभिनय क्षेत्र या यांचा निर्णय कसा घेतला?
मला बालपासूनची अभिनयाची आवड होती, त्यामुळे मी या क्षेत्रात आले.
तुम्हाला आजपर्यंत क कठीण रोल कोणतं वाटलं?
सदमा चित्रपटातील भूमिका माझ्यासाठी खूपच कठीण होती, अ, पण माझ्या डायरेक्टरच्या मदतीने आणि माझ्या को ॲक्टरच्या मदतीने मी ते केले.
तुमच्यासाठी प्रेरणा कोणते आहे?
माझ्या आईने मला प्रेरणा दिले. मला वडा सांबार, इडली सांबार खायला खूप आवडते आणि हेल्दी खाणे पण आवडते.
हो.
Thank you.
ते पॉलिटिशियन येणार आहेत. सगळ्यांना त्यांची भाषणं ऐकायला खूप आवडतं, तेव्हा आता त्यांचा इंटरव्ह्यू आपल्याला बघायचा आहे. माझ्या एवढ्या इंट्रोडक्शन वरून तुम्हाला समजत असेल की कोणाचा इंटरव्ह्यू आहे.
नमस्कार नमस्कार. तर मग मी तुमच्या सर्वांचा लाडका न्यूज रिपोर्टर राज. तर मग आज आपल्या न्यूज रूमवर येत आहेत मराठी मनाचे मानबिंदू असलेले रा माननीय श्री राजसाहेब ठाकरे.
नमस्कार साहेब. महाराष्ट्र. स्वागत आहे साहेब तुमचं आमच्या न्यूज स्टुडिओमध्ये.
जय महाराष्ट्र.
तर साहेब, आपण तरुणांचे नेते म्हणून ओळखले जातात, त्याबद्दल आपले काय मत आहे?
तरुण पिढीने नेहमी काम करावे, मतदान करावे ह्याकडे माझे कटाक्ष लक्ष असतं, म्हणून असेल कदाचित.
अच्छा, असं आहे बरं. साहेब, स्त्रियांवरील हो- होणारे अत्याचार त्या त्याबद्दल तुम्ही काय काय म्हणाल?
हे अत्याचार करणारे जे कोणी आहेत ना, त्यांना चौकात नागडं करून मारलं पाहिजे, ज्यामुळे दुसरा कोणी गुन्हा करताना विचार करेल.
अच्छा अच्छा. वर्षानुवर्ष गुन्हा गुन्ह्यांवर कटात कटाने चालतात पण न्याय मिळत नाही, असं का?
तेच सांगतोय ना, गुन्हेगारांना पकडा, पोलिसांच्या अगोदर जनतेच्या हवाली करा, मग बघा परिस्थिती कशी कंट्रोलमध्ये येते ते.
अरे बापरे. साहेब, तुम्ही प्रधानांना कोणते गोष्ट द्याल, समाजकारण की राजकारण?
अर्थातच समाजकारण.
हो. आजच्या तरुण विद्यार्थ्यांना काय सांगाल?
परराज्यातून येणारे मुलं मिळेल ते काम करतात, मग आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना काय काय काम करायची गरज नाहीये. आपण सर्वांनी काम केले पाहिजे.
अच्छा, तरुणांनी राजकारणात येण्यासाठी तुमचे काय मत आहे?
जरूर यावे, कारण महाराष्ट्रातल्या राजकारणात जी घाण झाली आहे ती साफ करण्यासाठी सुरक्षित तरुण हवे आहेत.
तर मग साहेब, आज आपण पुढ पुढच्या मुलाखतीत भेटूया.
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद. Thank you.
Marathi बोलायचं.
धन्यवाद राज साहेब, जोरदार टाळ्या होऊ देत. आणि पुढच्या निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा भरपूर.
तर अ, तुम्हाला असं वाटतंय, पण मला असं वाटतंय की आणखीन जर मुलं झाली पार्टिसिपंट तर खूप छान होईल. आणि एक गोष्ट म्हणजे मुलाखत घेणारे सर्वजण प्रश्न बघून अ, विचारत होते, तर पुढच्या वर्षी असं करा की तुम्ही प्रश्न बायहार्ट केलेत तर खूप चांगलं होईल. आणि तुम्ही जेव्हा खुर्ची सरकवून बसता तेव्हा.
So first of all, a big round of applause for Saili teacher. Teacher, come here. Why a big round of applause is because this time you have been witnessing Marathi interviewing from so many years. You all were in eighth, ninth, right? But this time there was one twist. What made it more attractive and more entertaining? No.
Yeah, please say it correctly and loudly. You said it. Yes, the background music. Because you were able to guess, you were, you were eagerly waiting who will be the character which will be interviewed, right? So that particular twist, or what do you say, that one nice she added element to the interviewing in Marathi, and also her way of conducting, the way she was conducting the entire interviewing competition was very humorous, humorous as well as not just humorous, even it was relative. Like she was knowing which character, what to give feedback, and she was also wishing him best of luck, the different characters, because they were all personalities from our real life world, and also making the audience wait. Because what happens when you know some big character is going to come, you all are waiting now, now ha, this person is going to come. So for that, Saili teacher, thank you. God bless you. And to the judges who did a wonderful job today, and to all the helping staff who took care of everything. But I would like to say especially to the participants, two things very important, which Anjali teacher had told, I don't want to repeat that. When you become a particular personality, you all are famous personality, right? So famous personality, common element is, Narendra, will you please excuse? Thank you. Yeah. Famous personality, common element. What is the common element of all famous personalities? They are? They are human. Why you are not human? The audience is not human. Confidence, one point. Then, why they have to be disciplined? They are disciplined. That is why they have reached that pinnacle, but not disciplined. When they come for an interview, have you ever seen any personality on T V, off T V, on stage, off stage, anytime? This way? What is always there on their face? They wear a smile. So all personalities, they become successful. That time they become personalities. So some of you were lacking that smile. Hmm? So please smile in your life of success. So that should be displayed in the way confidence is there, smile needs to be there. And certain, uh, this interview, normally, as though they have been interviewing from so many years. That is the way you should practice. I know you are only asking questions, but how you ask those questions, your voice modulation, your reaching out to the audience is also equally important. Some of you had good questions, but it was not said out with that kind of expression. So there also you need to be expressive. It is not just the personality who is being interviewed, even the interviewer also has to be expressive. You can't ask very plainly the questions in some fast tempo where you have to catch some train or bus. You have to maintain that pace of asking. So next year, The ninth standards will come to tenth. Then these are all, because all are not from tenth, no? Some of you are from ninth also, right? So when you will come to tenth, you will participate again, even the audience who's coming to eight to nine to ten. All of you bear this point. Whatever feedback has been given by Anjali teacher, by me, and I'm also expecting the Marathi teacher Gauri to be continuing all this, what Sally teacher has started in this interview. Yes? Mm, thank you. And, uh, I do not know how many of you know, this twenty twenty-five is the last year for both of us. <laughs> So, <laughs> so that's what it's like. She's done a very good job just before she's about to be leaving, because again, this competition will not be there during her term. She's there in twenty-five till October, but this happens in the month of Jan. So next Jan, she wouldn't be there. So a big round of applause for Sally teacher. Thank you very much. Of you to be clapping twice for Poonam teacher. Twice, huh? This is one clap. Clap again. Now why for Poonam teacher twice? Because she is doing two people's work. Can anyone guess? Correct. Robert sir as well as Marathi teachers, Sally teacher, she was on leave. So whatever had to be done, she was assisting Gauri teacher, plus her own work she has to be doing. So that is why I told her to clap twice for Poonam teacher. Thank you, teacher. And we are very, very happy and confident that these programs what have been started at Shriram will be continuing and becoming better and better. That's what we are hoping and looking forward to. So all the teachers in the audience also, we are feeling very nice that every teacher, all the teachers in charge, whenever you all have to do your duties, even Bimal sir, whenever he has to do an event, they all put their heart and soul. And you equally, with your own enthusiasm, creativity, all the students also get into it. So we are blessing everyone at Shriram that they continue and keep it up. Matlab, let the flag of S R W S go higher and higher. Yes? Thank you very much. Thank you very much. Thank you, Gauri teacher.